हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज शिवजयंती शिवजयंती साजरी करताना आत्ताच सैनिक समाज पार्टीच्या श शौर्यवान सैनिकांनी शिवजयंती साजरी केली आहे आणि या शिवजयंतीच्या मुहूर्तावर सैनिक समाज पार्टीने एक मेळावा आयोजित केला आहे. त्याला नाव दिलं आहे मावळा सेना. मावळा सेनेची भरती मावळा सेनेची भरती या महाराष्ट्रात जागोजागी तयार झाली आहे आणि आज शिवजयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावात, शहरात, वार्डात आणि गल्लोगल्ली शिवजयंती साजरी करण्यात आली आहे. आणि या शिवजयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील तरुणांना मावळा सेनेत भरती करण्याची प्रक्रिया जोर धरू लागली आहे. मावळा सेना ही भारतातली प्रथम मावळा सेना आहे आणि ही सैनिक समाज पार्टीने निर्माण केलेली आहे. <clears throat> ज्याप्रमाणे महाभारतामध्ये धृतराष्ट्र आंधळा असूनही तो राजा होता आणि शंभर मुलं असूनही तो महाभारताचा नायक होऊ शकला नाही. त्याचप्रमाणे या राजकारणामध्ये सत्तर पंच्याहत्तर वर्षापासून अनेक राजकीय लोक नेत्यांनी स्वतःला धुरंधर समजून घेतलं, स्वतःला कोणी जाणता राजा म्हटले, स्वतःला कोणी चाणक्य म्हटले, परंतु धृतराष्ट्रासारखा त्यांना इतिहास घडवता आला नाही. चारशे वर्ष होऊन गेले असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आणि शौर्य कार्य आजही कायम आहे आणि तुकाराम महाराजांच्या आशीर्वादाने छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केल्याचा इतिहास कायम आहे. त्याच धर्तीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्तीवर सैनिक समाज पार्टीने हे बौद्धिक आंदोलन सुरू केलं आहे. आमचे हिरो, आदर्श हिरो मान्य अण्णा हजारे यांच्या कार्याला आदर्श मानून, कारण मान्य अण्णा हजारे यांनी समाजसेवेच्या माध्यमातून सर्व राजकीय नेत्यांना धडा शिकवलेला आहे आणि इतिहास घडवलेला आहे. कोणताही नेता, आमदार, खासदार, मंत्री काय झाले असतील, परंतु त्यांना लोकप्रियतेची अण्णा हजारे एवढी उंची मिळालेली नाही.
त्यामुळे सैनिक समाज पार्टी इतिहास घडवणार आहे आणि राजकीय राजकारणातील भ्रष्टाचारी गुंड प्रवृत्तीच्या लोकांना सत्तेमधून हद्दपार करणारच आहे. कारण ह्या सैनिक समाज पार्टीने जो सैन्य तयार केला आहे त्या सैन्याला मावळा सेना नाव दिलं आहे, त्याचा प्रत्यय आलेला आहे. कारण हे सैनिक समाज पार्टीचं रजिस्ट्रेशन नोंदणी राष्ट्रीय अध्यक्ष श्री बलबीर सिंग परमार साहेबांनी केलेली आहे. ते स्वतः कर्नल होते आणि त्यानंतर जेव्हा महाराष्ट्रामध्ये सैनिक समाज पार्टीचं वातावरण निर्मिती करण्यात आली त्यामुळे सैनिक समाज पार्टीच्या माध्यमातून समाजसेवेतून राजकारणाकडे वाटचाल केलेली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार उभे केलेले होते आणि त्यांना अल्पसं अल्प खर्चात निवडून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी तुकाराम डफळ यांना तर तिसऱ्या क्रमांकाचं मतदान मिळालं. यावरून महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीच्या या आयडिओलॉजीला मान्य करत आहे, पसंत करत आहे आणि या लोकांना, या कौरव सेनेत राजकारणातील लोकांना हद्दपार करण्यासाठी युग तयार झालेला आहे. आणि सैनिक समाज पार्टीने आजच्या दिनी <clears throat> शिवजयंतीच्या दिनापासून याला वेग वाढवला आहे, जोर धरलेला आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण सैनिक समाज पार्टीच्या मावळा सेनेत भरती होण्यासाठी उत्सुक आहे. आणि तर ही सैनिक समाज पार्टी या देशातील, या महाराष्ट्रातील राजकारणातील घाण साफ करणार आहे. भ्रष्टाचारी प्रवृत्तीचे, वंशवादी प्रवृत्तीचे आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा सफाया होणार आहे आणि तो समाज करणार आहे. महाराष्ट्र हा बा छत्रपतीचा राज्य आहे. महाराष्ट्र हे छत्रपतीच्या नावाने भारावलेली जनता आहे. त्यामुळे सर्वचे सर्व तेरा करोड जनता सैनिक समाज पार्टीबरोबर येऊन हे बौद्धिक आंदोलन यशस्वी करणार आहे. त्यामुळे सर्व जनतेला, महाराष्ट्रातील सज्जन जनतेला, महाराष्ट्रातील शिवप्रेमी जनतेला धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.